Buldhana समाचार मध्ये आपले स्वागत आहे. मी प्रतिनिधी वैशाली पाटील. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार नोंदणीकरिता नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावर वास्तविक होणारे कामगारांना त्रास त्वरित थांबून कामगारांना न्याय देण्यात यावा अथवा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटनाचे संस्थापक अध्यक्ष एस पी शहा यांनी दिली.
अ, मी स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष आणि माझे पदाधिकारी आज आम्ही अ, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिलं की ग्रामीण भागात जे इमारत व इतर बांधकाम मंडळाला नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावर ग्रामसेवकाच्या सह्या लागतात, त्यावर अ, मजुरांना म्हणजे नाहक त्रास दिला जातो. काही अटी ठेवल्या जातात की बाबा स्टॅम्प पेपर वगैरे, इंजे इंजिनियर, अ, शासकीय ठेकेदाराच्या प्रमाणपत्र किंवा त्यांच्या सह्या, शैक्षिक हे आणा, अ, तर कामगारांना या नाहक हेलपाटे मारावं लागतात. तर त्याकरिता आम्ही सी ओ साहेबाकडे सरळ आणि सोप्या मार्गाने कसे कामगाराला नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र दिल्या जातील या बाबतीमध्ये चर्चा केली आणि निवेदन दिलं.